आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणाऱ्या क्रांतीवीर मित्र मंडळ भोरवाडी, वडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणेच्या वतीने नारायणगाव पोलीस स्टेशनचे API Shri Mahadev Shelar यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत गणेशोत्सवात अनेक सामाजिक उपक्रम राबवत असताना एक पेड माँ के नाम या संकल्पनेनुसार मातोश्री श्रीमती स्वर्गवासी शैला शामराव दहितुले यांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. या दरम्यान सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत क्रांतीवीर महिला ग्रुपच्या अपर्णा दहितुले, वैशाली शिंदे, पूनम पाचपुते, छाया पाचपुते, अंकिता भोर, अनिता रोहिदास भोर, पल्लवी भोर, रुपाली पाचपुते, रेश्मा सुरेश भोर, सुनीता दादाभाऊ भोर यांनी औक्षण करून केले. नारायणगाव पोलीस स्टेशनचे API Mahadev Shelar, Junnar police स्टेशनचे PSI Raghunath Shinde, Shivner Bhushan major Ramesh Kharmale यांच्या शुभ हस्ते संतोष भालेराव, निलेश शिंदे, पटाडे आणि काळे यांच्या श्री हनुमान सेवा मंडळ बोरी खुर्द साळवाडी या ढोलताशाच्या निनादात महाआरती संपन्न झाल्यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण होऊन उपस्थित महिला भगिनींना वेगवेगळ्या प्रकारच्या फळझाडांचं वाटप API Mahadev Shelar, PSI Raghunath Shinde, Shivner Bhushan Ramesh Kharmale, Shiv Sena Ubatha गट तालुका प्रमुख माऊली खंडागळे, अखिल भारतीय मराठा महासंघ जुन्नर तालुका महिला अध्यक्ष शोभा रवींद्र पाचपुते यांच्या हस्ते पार पडले. यावेळी मान्यवरांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष महेश भोर, उपाध्यक्ष कृष्णा भोर यांच्या हस्ते करण्यात आला आणि बोरवाडीच्या क्रांतीवीर महिला ग्रुपला पिंपरी चिंचवड येथे झालेल्या कार्यक्रमात ग्रामीण भागातून श्रावण सखी पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि क्षितिजा भोर हिला मानाचा फेटा पुरस्कार मिळाल्याबद्दल API Mahadev Shelar आणि PSI Raghunath Shinde यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी विचार व्यक्त करताना API Mahadev Shelar यांनी क्रांतीवीर मंडळाच्या समाज उपयोगी सामाजिक कार्य, रक्तदान शिबिर आणि स्वर्गवासी शैला शामशेठ दहितुले यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या वृक्षारोपण आणि रोपवाटिका कार्याचं कौतुक करत असताना डॉल्बी आणि गुलालमुक्त शांततेत विसर्जन मिरवणूक पार पाडण्याचं आवाहन केलं असता मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्याला टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद देत विसर्जन मिरवणूक डॉल्बीमुक्त करणार असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर PSI Raghunath Shelar यांनी क्रांतीवीर मंडळाच्या कार्याचा गौरव करत असताना बालपणीच्या भोरवाडीमध्ये व्यतीत केलेल्या आठवणींना उजाळा दिला. तसेच API Mahadev Shelar यांनी राबवलेल्या डॉल्बीमुक्त गणपती उत्सव, क्रांतीवीर मित्र मंडळाच्या सामाजिक कार्याचा जवळून अनुभवलेल्या कार्याचा आढावा घेतला. शिवनेर भूषण मेजर रमेश खरवाळे यांनी सामाजिक कार्यकर्ते सागर दहितुले यांच्या मंडळाप्रती असलेल्या प्रेमाचे आणि माझ्या भोरवाडीचे क्रांतीवीर मित्रमंडळ सामाजिक कार्यात प्रथम क्रमांकावर कसे राहिल्या प्रयत्नांचं कौतुक करताना वृक्षारोपण का आणि कशासाठी केलं पाहिजे हे काही दाखले देऊन प्रत्येकाला झाडे लावण्याचं आवाहन केलं. शिवसेना उबाठा तालुका प्रमुख माऊली खंडागळे मंडळाने स्वर्गवासी श्रीमती शैला शामशेठ दहितुले यांच्या स्मरणार्थ घेतलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाची प्रशंसा करत असताना स्वर्गवासी श्रीमती शैला शामशेठ दहितुले यांच्या अनेक आठवणींना उजाळा दिला आणि झाडे लावण्यासाठी आवाहन करत त्यांचं महत्त्व विशद केले. तसेच मंडळाच्या कार्यकर्त्यांना केलेल्या सामाजिक कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या. बिरोबा महाराज पतसंस्थेचे चेअरमन सचिन निलक, यांनी मान्यवरांचे स्वागत करत असताना आदर्श निर्मल ग्राम वडगाव आणि भोरवाडी ग्रामस्थांच्या वतीने क्रांतीवीर मित्र मंडळाने आतापर्यंत राबवलेल्या कार्याची संपूर्ण माहिती उपस्थित पोलीस प्रशासनाला दिली आणि पोलीस पुरस्कार प्रशासनाच्या वतीने दिला जाणारा आदर्श गणपती मंडळ पुरस्कार माझ्या गावातील क्रांतीवीर मित्र मंडळाला देण्यात यावा असं आवाहन केलं. या प्रसंगी कार्यक्रमाला जुन्नर आणि नारायणगाव पोलीस ठाण्याचे अनेक पदाधिकारी, कर्मचारी तसेच चेअरमन लोकनेते पतसंस्था वैभव काळे, गणेशा पतसंस्था अध्यक्ष सुनील पवार, साईलक्ष्मी पतसंस्था संस्थापक दत्तात्रय भोर, सरपंच माऊली निलक, अर्थसंपदा पतसंस्था संचालिका सुनीता भोर, राडम कंपनीचे उद्योजक खंडोशेठ भोर, रोहिदास लक्ष्मण भोर, मामावडे भोर आदी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोहर पटाडे आणि क्रांतीवीर मित्र मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देविदास किसन भोर यांनी तर आभार मंडळाचे खजिनदार गणेश शिंदे यांनी केले. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
सर्व उपस्थितांना मी गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हा गणेशोत्सव आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान, चांगलं आरोग्य घेऊन यावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला आताच पताळे सरांनी या मंडळाबद्दल माहिती थोडक्यात मला पाठवली व्हॉट्सअपला, वाचून अतिशय आनंदाला. खूप चांगली परंपरा आहे मंडळाची आणि निश्चित आपण जे या वर्षी नंबर काढणार आहोत त्याच्यामध्ये तुम्ही चांगले प्रबळ दावेदार आहात ग्रामीण भागातील. फक्त शेवटच्या दिवशी डीजे लावला नाही तर सगळे डीजे लावला तुमचे मार्क सगळे जातील झिरो होणार. त्याच्यामुळं तेवढं फक्त माझी विनंती राहील की डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्याचा वापर करावा. आता आरती म्हणायला कोण होतं? आरती म्हणायला आता ते आणि वाजवणारे कोण होते? त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवले पाहिजे. हा, खूप सुंदर एवढी तोंडपाठ आरती असणं म्हणजे बघा डीजे पेक्षाही छान वाटलं का नाही? हा, मग मला मी तर म्हणतो इथनं आरती भागात जरी गेले विसर्जन तरी सगळे नाचतील, एवढी छान आरती होती. हा, तर निश्चित खूप चांगला आहे. तुमच्या मंडळाची परंपरा खूप चांगली आहे. मला वाटतं तुम्ही ह्या वर्षी रक्तदान शिबिर देखील खूप चांगलं आयोजन केलं होतं आणि बरेचसे मला वाटतं दरवर्षी, मागच्या वर्षी पण मी होम मिनिस्टरचा प्रोग्रामच्या वेळेस आलो होतो. तर खूप चांगली परंपरा आहे मंडळाची ही. आणि महत्वाचं काय की हे जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत अतिशय युवा आहेत आणि युवा अध्यक्ष आजकाल तरुण मुलांचा भर वेगळ्या गोष्टींकडे असतो, बरोबर, ऑर्केस्ट्रा वगैरे त्या गोष्टीपर्यंत. परंतु ह्यांनी खूप चांगल्या गोष्टींचा या ठिकाणी समाजाला उपयोगी पडतील. आज वृक्षारोपणचा देखील कार्यक्रम आहे, ब्लड डोनेशन झालं, त्यानंतर मला वाटतं मुलांसाठी डान्सचा देखील प्रोग्राम ठेवला होता, आता होम मिनिस्टरचा प्रोग्राम आहे. म्हणजे हे तुम्ही युवा माणसाच्या तरुणांच्या मनामध्ये ज्यावेळेस तुम्ही हे तुमच्या मंडळाची धुरा देता त्यावेळेस ते मंडळ कसं चालवतं हे खूप महत्वाचं आहे आणि यांनी खरंच खूप चांगल्या पद्धतीने मंडळ चालवं असं दर्शन दिसतं. तर मी त्यांचं देखील खूप अभिनंदन करतो. आणि जे या पुढची जी पिढी आहे त्यांनी पण हे शिकलं पाहिजे की गणेशोत्सवाचा उद्देश काय होता आणि तो उद्देश आपण आपल्या मंडळामार्फत तो सार्थ करतोय का. खरंच निश्चित तुम्ही तर करताना दिसताय. तर मी तुमचं पुन्हा एकदा सर्व मंडळाचं आणि पदाधिकाऱ्यांचं, ग्रामस्थांचं खूप खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि निश्चित शेवटच्या दिवसापर्यंत आमची तुमच्यावरती नजर आहे मंडळ नंबर काढण्यासाठी. <laughs> तर थोड्यासाठी चांगलं मंडळ आहे तुमचं, तर थोड्यासाठी मार्क वगैरे तुमचे घालवू नका. म्हणजे आमच्यातले बरेचसे जे जज आहेत ते आम्ही नावं डिक्लेअर केले नाहीत. बरेचसे जज आज ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा मंडळांना भेटी देऊन गेलेले आहेत, त्यांची माहिती घेऊन गेलेले. मग कोण होते ते तुम्हाला सांगणार नाही, हा तुम्ही मॅनेज करता त्यांना. <laughs> तर पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्यामशेठ दहिफुले यांच्या स्मरणार्थ एक पेड माता के नाम या संकल्पनानुसार या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडत असताना खरं तर या ठिकाणी आज गणेशोत्सवाचा वृक्षारोपण असेल किंवा इतर जे कार्यक्रम या क्रांतीवीर मित्रमंडळाने सादर केले, या ठिकाणी या मंडळाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. खरं तर या ठिकाणी आज आपल्याला माऊलींनी पण एक राजकीय भाषण सोडून माऊली असतील, शेलार साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि खरमाळे साहेब असतील, या सर्व मान्यवरांकडून आपल्याला एक राजकीय भाषण सोडून या ठिकाणी समाज उपयोगी एक प्रबोधनपर मार्गदर्शन लाभलं, त्याबद्दल मी या सर्व मान्यवरांचं, क्रांतीवीर मित्रमंडळ असेल, बोरवाडी ग्रामस्थ असेल, वडगाव कांदळी ग्रामस्थ असेल, या सर्वांच्या वतीनं आभार मानतो. या ठिकाणी वडगाव कांदळीमध्ये विशेषतः शेलार साहेबांनी ज्या वेळेला पोलीस स्टेशनमध्ये मीटिंग झाली त्यावेळेला विशेषतः वडगाव कांदळीचा उल्लेख करून डीजे बंदीसाठी या ठिकाणी सर्वांना आवाहन केलं होतं आणि विशेष नजर त्यांची वडगाव कांदळीवरती होती. असो या ठिकाणी साहेबांचा आदेशाचं पालन करून सर्वांनी या ठिकाणी 5व्या 7व्या दिवशी जे गणेशोत्सव झाले त्यामध्ये आवाजाची मर्यादा सर्वांनी पाळून अतिशय शांततेत या ठिकाणी विसर्जन केलं आणि राहिलेले एक 3-4 गणपती आहेत गावामध्ये अजून, त्यांचे विसर्जन आपण ज्याप्रमाणे सूचना केल्या त्याप्रमाणे होईल. असो या ठिकाणी साहेबांना उशीर झालेला आहे, परंतु या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत महेश शेठ असतील, गणेश शिंदे असतील, कृष्णा बोर असेल, सागर भाऊ असेल, या सर्व तरुण मंडळींनी अतिशय परिश्रम घेऊन अतिशय छान प्रकारे गणेशोत्सव साजरा केला आणि निश्चित शेलार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या मंडळाचा पारितोषिकासाठी नक्कीच शेलार साहेब विचार करतील आणि प्रथम 3 क्रमांकामध्ये तरी शेलार साहेब या ग्रामीण भागातील नंबर या मंडळाला निश्चित मिळेल अशा प्रकारचे आपण कामना व्यक्त करू आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बोरवाडी आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी उपस्थित आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी सन्माननीय महादेव शेलार साहेब, या गावात ज्यांचं लहानपण गेलं, ज्यांनी शिक्षण इकडे घेतलं ते आपल्या खोडदगावचं भूषण आदरणीय शिंदे साहेब, या निमित्तानं उपस्थित असलेले नारायणगाव पोलीस स्टेशनचे सगळे कर्मचारी वर्ग, जुन्नर पोलीस स्टेशनचा सर्व कर्मचारी वर्ग, आपल्या गावच्या भूषण आमच्या उपतालुका महिला आघाडी संघटिका सन्माननीय शोभाताई पाचपुते, आपल्या मंडळाचे अध्यक्ष महेश भाऊ, उपाध्यक्ष कृष्णा भाऊ, चेअरमन सचिन भाऊ असतील, आपण सगळीच मान्यवर मंडळी, बड्डे बॉय राजेश भाऊ, आपण सगळे ज्येष्ठ मंडळी, विशेषत्वानं उपस्थित असलेल्या माता भगिनी, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेला गणपती बाप्पाचा हा उत्सव, या उत्सवाच्या निमित्तानं प्रथमतः आपल्या सगळ्यांना या उत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि आदरणीय शेलार साहेब, शिंदे साहेब आणि खरं तर रमेश भाऊ खरमाळे त्यांना काय संबोधावं, कारण सगळ्यात ते आहेत, ते कुठं नाही असं नाही. ते आदरणीय मेजर रमेश भाऊ खरमाळे यांना मनापासूनचे धन्यवाद याकरता देतो की आपल्याकडे प्रचंड प्रमाणामध्ये प्रदूषण वाढत चाललंय. साहेबांनी आवाजाच्या प्रदूषणासंदर्भात सांगितलं, खरमाळे साहेबांनी आपल्या वातावरणाच्या प्रदूषणासंदर्भात सांगितलं आणि रमेश भाऊ खरमाळे कुटुंबासहित ते केवळ बोलत नाही तर ते स्वतः करतात. एक पेड माँ के नाम शैला मावशीच्या नावाने आज सागर भाऊनी हे जे संकल्पना राबवली, सागर भाऊ तुम्हाला कुटुंबाला मनापासूनचे धन्यवाद याकरता. मी पुढे जाऊन अजून सांगेन, मी खरं तर आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी सांगू नये, पण जे केले ते सांगायला काय हरकत नाही. माझी आई गेली, आम्ही 8 भावंड आहेत साहेब, सगळीच्या सगळी राख उचलली आणि घरी नेली. एक चिमूटभर राख देखील आम्ही नदीला टाकली नाही. आणि आईच्या नावाने आम्ही 8 भावंडांनी 8 फळझाडं लावली. आजही मला जर कधी आईची आठवण झाली तर मी तिथं जात असतो आणि थोडा वेळ बसत असतो. 8 भावंडांनी 8 झाडं लावली, ती खूप चांगली आहेत आणि पुढच्या वर्षी त्या सगळ्या जांभळीच्या झाडे आहेत, सगळ्याला जांभळं येतील. अशा प्रकारचं आपण जर केलं, प्रदूषण केवळ यांनीच वाढतं असं नाही, आपण सगळी राख हाडं सगळे गंगेला अर्पण करतो, म्हणजे ती गंगा इतकी प्रदूषित करून टाकली आपण की विचारता सोय नाही. सगळ्यांच्या स्मशानभूमी या गंगेच्या काठी आहेत आणि ती प्रदूषित करण्याचं काम आपण सगळ्यांनी केले, ती आपल्याला स्वच्छ करणं गरजेचं आहे. ऑक्सिजनचं महत्त्व रमेश भाऊंनी सांगितलं, कोरोनाच्या काळात ते ऑक्सिजनचं महत्त्व आपल्या सगळ्यांना कळाले. गाडीमध्ये 50-50 लाख घेऊन लोक फिरत होती, आम्हाला रेमडेसिवीर द्या, ऑक्सिजनची कुठं व्यवस्था होईल तो बेड द्या, पण ते कुणाला मिळालं नाही. म्हणजे पैशापेक्षा ऑक्सिजन कदाचित 5-10 वर्षामध्ये जसं घरात आपण सिलेंडर घेतोय गॅसचा, तसा पाठीवरती किंवा पूर्वी फोनचे बॉक्स यायचे, त्याला काय म्हणायचे, टेलिफोनचा आपला कॉईन बॉक्स यायचं. तसं आपल्याला कुठेतरी जाऊन त्या कॉईन बॉक्सच्या त्या ह्याच्यामध्ये जाऊन थोडा वेळ ऑक्सिजन घ्यावं लागेल, मग बाहेर पडायला. इतकी वाईट अवस्था आपण केली. विकासाच्या नावाखाली प्रचंड प्रमाणामध्ये आपण सगळ्यांनी वृक्षतोड केली आणि ते आपल्या मुळावर आली. आजची बातमी आहे रमेशजी, पंजाबमध्ये इतका प्रचंड पाऊस झालाय साहेब का पंजाबमधल्या म्हशी पाकिस्तानात वाहून गेल्यात नदीला. इतक्या भयानक प्रमाणात पाऊस झालेला आहे. हे का घडतंय? ज्याला आपण संवार म्हणतो तो दुसरा वेगळा काहीच नाही. कुठेतरी प्रचंड प्रमाणात पाऊस पडणार आणि कुठे दुष्काळ पडणार, हाच संवार आहे पृथ्वीचा. तो सांभाळण्याचं काम आपल्याकडे. रमेश भाऊंनी मगाशी खूप चांगलं सांगितलं. आपण सगळे शेतकरी, मी दशक्रियेला सांगत असतो. आत्ता मगाशी मी ती बातमी सापडत होतो साहेब, मला सापडली नाही. भारत देशामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण 31% प्रमाण मृत्यूचं हे फक्त आणि फक्त हार्ट अटॅकचं आहे. आजचा सर्वे आलाय 21 ते 24 पर्यंतचा तो सर्वे. जेवढे मृत्यू झालेत म्हणजे 100 मृत्यू झाले तर त्याच्यापैकी 31 मृत्यू हे फक्त आणि फक्त हृदयविकाराच्या झटक्याने. आणि त्याला कारण अनेक गोष्टी, आपली जीवनशैली असेल, आपण खातो तो आहार असेल. खरं तर रमेश भाऊंनी सांगितलं आपण जी औषधं मारतो, आपण सगळे शेतकरी आहेत, खता औषधाची दुकानं आपली, शेती नक्कीच नक्कीच पिकली पाहिजे. पण शेतीवरती आपण जे संवारक किंवा विषारी औषध मारतो, ते विषारी औषध मारल्यानंतर आपल्याला वाटतं की मला काय फरक पडतोय, खाणारे तर मुंबईतले, खाणारे तर पुण्यातले. अरे पण हे लक्षात ठेवा की खाणारा पुण्यातला जो आहे तो आपला कुणी नात्यातला आहे, मुंबईतला आहे तो आपला कुणी नात्यातला आहे. खरं तर त्याला प्री हार्वेस्टिंग इंटरव्हल म्हणतात. म्हणजे औषध मारल्यापासून तो इव्हॉपरेट होऊन जाण्याचा कालावधी 4, 8, 10, 15 दिवसाचा असतो. त्याच्या आधी जर तो भाजीपाला खाल्ला तर आपल्याला कॅन्सर होण्याची दाट शक्यता असते. आणि दुसरं रेशिड्यू म्हणतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.